नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी पल्लवी चिंचवडे आणि तुम्ही पाहताय Organic Katta. मागील 1-1.5 वर्षापासून आपण सेंद्रिय शेती शिकत आहोत, परंतु शेती करत असताना सध्या आपण बघतोय की जागतिक तापमान वाढ असेल, वातावरणातील कार्बन डायऑक्साईडचे प्रमाण वाढत असेल, ही गोष्ट सगळ्यांना सर्वमान्य आहे. तर या जे काही हवामान बदल होत आहे, अवेळी पाऊस पडत आहे, उष्णतेच्या लाटा येत आहेत, यासारख्या घटनांना सामोरं जाण्यासाठी आपल्या महाराष्ट्र राज्य स्तरावर देखील अनेक योजना राबवल्या जातात. त्यापैकीच एक योजना म्हणजे नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प ही योजना. तर ही योजना नेमकी काय आहे, या योजनेचा हवामान बदलावरती, हवामान बदल होत असताना ज्या काही शेतकऱ्यांना समस्या येतात, अडचणी येतात, त्यावरती मार्ग काढण्यासाठी काही उपाय आहे का, तर याबद्दल सविस्तरपणे जाणून घेण्यासाठी आपण आलो आहोत बीड जिल्ह्यामधील आष्टी या तालुक्यामध्ये. तर या योजनेबद्दल आपण सविस्तरपणे जाणून घेणार आहोत आष्टी तालुक्याचे तालुका कृषी अधिकारी गोरख तरटे सरांकडनं. तर सर, ऑर्गॅनिक कट्ट्यावरती तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. तर चला आपण सरांकडनं समजून घेऊया. तर आता सर, नानाजी देशमुख कृषी संजीवनी ही योजना 2018 मध्ये सुरू झाली. या योजनेचा पहिला टप्पा 2024 मध्ये संपला आणि दुसरा टप्पा हा 2025 पासून सुरू झालेला आहे. तर राज्य सरकारची ही योजना सुरू करण्यामागची काही उद्दिष्टे आहेत, काही संकल्पना आहेत, त्याबद्दल आपल्या शेतकरी बांधवांना थोडक्यामध्ये सांगा.
नमस्कार. नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प टप्पा 2 ही योजना या वर्षीपासून आता सुरू होत आहे. टप्पा 1 त्याचा संपलेला आहे आणि त्याचा चांगला रिझल्ट आल्यामुळं ही योजना जी आहे ती जागतिक बँकेच्या अर्थसहाय्याने असल्यामुळे पुन्हा दुसरा टप्पा जागतिक बँकेच्या अर्थसहाय्याने हा सुरू होत आहे. आणि या योजनेची संकल्पना अशी आहे की या योजनेमध्ये हवामान बदलावर बदलाच्या माध्यमातून जे परिणाम शेती क्षेत्रावर होत आहेत त्याच्यामध्ये शेतकऱ्यांना ज्या अडीअडचणी येत आहेत त्या अडीअडचणींवर मात करण्यासाठी शेतकरी कसा सक्षम करता येईल, त्याचबरोबर जे काही नैसर्गिक संसाधन आहे त्याच्यामध्ये माती आहे, पाणी आहे, या सर्व बाबी आहेत, या सर्व बाबींचं संधारण कसं करता येईल, त्याचबरोबर या बाबी कार्यक्षमतेने कशा वापरता येतील, या बाबतीमध्ये शेतकऱ्यांना चांगल्या पद्धतीने अवगत करण्यासाठी किंवा शेतकऱ्यांना त्याच्यासाठी चांगली योजना देण्याच्या उद्देशाने ही योजना सुरू करण्यात येत आहे.
तर सर आता सांगा की या योजनेमध्ये कोणत्या बाबी राबवल्या जातात?
ही जी योजना आहे या योजनेमध्ये गाव स्तरावरती गावातील जे शेतकरी आहेत त्या शेतकऱ्यांना वैयक्तिक लाभाच्या योजना आहेत. त्याच्यामध्ये फळबाग लागवडीपासून त्याच्यामध्ये ठिबक तुषार आहे, त्याच्यानंतर मूलस्थानी जलसंधारणाचे जे काही उपाय आहेत त्याच्यामध्ये BBF पद्धतीने पेरणी असेल, उताराला आडवी पेरणी असेल, त्याचबरोबर आणखीन शेतीपूरक जे काही व्यवसाय आहेत, मधुमक्षिका पालन असेल, मत्स्यपालन असेल, आणखीन त्याच्यामध्ये रेशीम शेती आहे, शेळीपालन आहे, ह्या बाबी याच्यामध्ये राबवल्या जाणार आहेत. आणि आणखीन महत्त्वाची गोष्ट अशी आहे की फक्त वैयक्तिक लाभाच्या योजनाच नाहीत, तर सगळ्यात महत्त्वाचं याच्यातला जो भाग आहे तो असा आहे की गावातील जे काही पाणलोट आहेत किंवा पाणलोट क्षेत्र व्यवस्थापन आहे हे याच्यामध्ये होणार आहे. आणि जे पाणलोट क्षेत्र व्यवस्थापनामध्ये माती आणि पाण्याचं संवर्धन करण्याचं काम आहे त्याच्यासाठी ज्या काही लागणाऱ्या उपाययोजना आहेत किंवा जे उपचार आहेत ते उपचार माथा ते पायथा अशा पद्धतीने राबवले जाणार आहेत, जेणेकरून गावातील शिवारामध्ये जे पडणारं पावसाचं पाणी आहे आणि गावातील शिवारातील जी माती आहे ती वाहून जाऊ नये आणि पावसाचं पाणी जागच्या जागेवर मुरवलं जाऊ शकतं. आणि याच्यामुळेच भूगर्भातील पाणी साठा जो काही उपसा मोठ्या प्रमाणात झालेला आहे तो वाढवण्यास मदत होणार आहे. आणि याचाच फायदा भविष्यातील पुढच्या पिढीसाठी जे काही शेती क्षेत्रामध्ये काम करणारे लोक आहेत किंवा पुढे येणारे लोक आहेत या लोकांसाठी हे संसाधन संधारण जे आहे मातीचं आणि पाण्याचं संधारण करण्याचं काम या योजनेच्या माध्यमातून बेसिकली करण्यात येणार.
तर सर मला आता सांगा की नानाजी देशमुख कृषी संजीवनी योजनेमध्ये कुठलाही गाव किंवा कुठलाही तालुका निवडत असताना काय निकष लावले जातात?
त्याच्यामध्ये या योजनेचं जे नाव आहे त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे क्लायमेट रेजिलंट ॲग्रिकल्चर. हवामान बदलाला सामोरं जात असताना शेतकऱ्यांना काय अडचणी येतील त्या अनुषंगाने आणि ज्या ठिकाणी हवामान बदलाचा परिणाम जास्त झालेला आहे अशा पद्धतीने हे गावं निवडण्यात आलेले आहेत. आणि हे गावं निवड करताना राज्यस्तरावरती माननीय अपर मुख्य सचिव कृषी विभाग यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती आहे. त्या समितीमध्ये राज्याचे कृषी आयुक्त आहेत, त्याचबरोबर नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्पाचे प्रकल्प संचालक आहेत आणि चारही कृषी विद्यापीठाचे कुलगुरू याच्यामध्ये आहेत.
कुलगुरू.
आणि यांच्या सर्व या समितीच्या मार्फत ही गावं निवडली जातात. गावं निवड करताना ज्या ठिकाणी हवामान बदलाचा परिणाम जास्त झालेला आहे त्या ठिकाणच्या गावांची निवड या ठिकाणी केलेली आहे. म्हणजे भूगर्भातील पाण्याचा उपसा ज्या ठिकाणी जास्त झालेला आहे, त्याचबरोबर वन जमिनीचं प्रमाण ज्या ठिकाणी पाहिजे तेवढ्या प्रमाणात राहिलेलं नाही, अशा ठिकाणच्या गावांची निवड याच्यामध्ये करण्यात आलेली आहे.
सध्या राज्यामध्ये किती जिल्ह्यांमध्ये ही योजना राबवली आहे आणि मराठवाड्यामध्ये स्पेसिफिकली कोणत्या तालुक्यांमध्ये आणि गावांमध्ये ही योजना राबवली?
राज्यातील 21 जिल्ह्यांमध्ये ही योजना बेसिकली राबवली जाते आणि त्याच्यामध्ये राज्यभरातील 7198 गावं याच्यामध्ये समाविष्ट आहेत. त्याचपैकी बीड जिल्ह्यातील 398 गावं आहेत आणि आष्टी तालुक्यातील 37 गावांचा याच्यामध्ये समावेश केलेला आहे.
या योजनेमध्ये वैयक्तिक शेतकऱ्याला जर सहभाग घ्यायचा असेल तर वैयक्तिक शेतकऱ्याला सहभाग घेत असताना कुठल्या पात्रता पूर्ण कराव्या लागतात?
ही योजना जी आहे बेसिकली ज्या गावांची निवड झालेली आहे त्या गावांमधील शेतकऱ्यांसाठी आपण राबवत आहोत. आणि वैयक्तिक योजनेचा किंवा एक वैयक्तिक बाबींचा जरी शेतकऱ्यांना लाभ घ्यायचा असेल तर त्याच्यासाठी गाव स्तरावरती एक ग्राम कृषी संजीवनी समिती स्थापन केलेली आहे आणि त्या समितीचे अध्यक्ष हे पदसिद्ध अध्यक्ष त्या गावचे सरपंच असतात, त्या गावातील उपसरपंच त्याचे सदस्य असतात आणि गावातील इतर जे प्रगतशील शेतकरी आहेत, त्याचबरोबर महिला गटांचे जे काही प्रतिनिधी आहेत, शेतकरी बचत गटांचे प्रतिनिधी आहेत, गावातील ज्या इतर सामाजिक संस्था आहेत त्यांचे प्रतिनिधी, अशा सर्वांची एक समिती केलेली आहे. आणि गावातील ज्या शेतकऱ्याला ज्या बाबीचा लाभ घ्यायचा असेल तर त्या बाबीसाठी त्याचे पात्रता निकष या समितीमार्फत ठरवले जातात आणि समितीमध्ये त्यांनी ज्या मागितलेल्या बाबीचा लाभ घेण्यासाठी तो पात्र आहे किंवा नाही आणि तो गावातील शेतकरी आहे किंवा नाही या सर्व बाबींची तपासणी करूनच त्या समितीमार्फत त्या शेतकऱ्याला वैयक्तिक लाभाच्या बाबीसाठी मंजुरी देण्यात येते.
तर यानंतर माझा पुढचा असा प्रश्न आहे सर की नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प या योजनेमधून शेतकऱ्यांना कोणकोणते लाभ मिळतात?
ही जी योजना आहे या योजनेमध्ये वैयक्तिक लाभामध्ये शेतकऱ्याला फळबाग लागवडीसाठी त्या ठिकाणी अनुदान देण्यात येत आहे. फळबाग लागवड करत असतानाच फळबाग लागवड केल्यानंतर त्याच्यासाठी लागणारी सूक्ष्म सिंचनाची जी साधनं आहेत त्याच्यामध्ये ठिबक सिंचन असेल, तुषार सिंचन असेल, या सर्व बाबींचा त्याच्यामध्ये अंतर्भाव केलेला आहे. शेतीला संरक्षित पाणी देण्याची सोय करण्यासाठी शेततळे, शेततळे अस्तरीकरण या बाबीचा सुद्धा या नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्पामध्ये समाविष्ट करण्यात आलेला आहे. शेतीला पूरक व्यवसायाची जोड देत असताना त्याच्यामध्ये शेळीपालन असेल, मधुमक्षिका पालन असेल, रेशीम उद्योग असेल, याही बाबींचा समावेश वैयक्तिक लाभाच्या योजनेमध्ये याच्यात करण्यात आलेला आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट अशी आहे की शेती करत असताना आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करत असताना जे काही यंत्र अवजारं आहेत किंवा सामुग्री आहे, ट्रॅक्टर असेल, ट्रॅक्टर चालित अवजारे असतील, याही बाबीचा समावेश या नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्पामध्ये करण्यात आलेला आहे. याच्याही पुढे जाऊन मी हे सांगेल की शेती क्षेत्रामध्ये शेतीचं उत्पादन घेत असताना शेतकऱ्याला जे काही तंत्रज्ञान द्यायचं काम आहे ते तर या योजनेच्या माध्यमातून होतच आहे. त्याच्यामध्ये शेती शाळा असतील यांच्या माध्यमातून शेतकऱ्याला तंत्रज्ञानाचा प्रसार करण्यात येत आहे. आणखीन महत्त्वाची गोष्ट आहे की जे उत्पादन शेतकरी घेत आहे ते उत्पादन घेत असताना त्याच्यावरती जे काही प्रक्रिया उद्योग आहे, कारण शेतकऱ्यांना जो माल शेतकऱ्याच्या शेतीमधून उत्पादित झालेला आहे, बाजारभाव उत्पादित झालेला माल बाजारभाव जर उपलब्ध नसतील तर शेतकरी साठवून ठेवू शकतो. त्याच्यासाठी गोदामाची व्यवस्था किंवा गोदामाची योजना याच्यामध्ये करण्यात आलेली आहे. आणि आणखीन पुढे जाऊन प्रक्रिया उद्योग जे आहेत म्हणजे काही मालावर प्रक्रिया करून जर तो माल त्याच्यामध्ये व्हॅल्यू ॲडिशन करून शेतीमध्ये किंवा मार्केटमध्ये विकता आला तर त्या बाबींचा समावेश याच्यामध्ये करण्यात आलेला आहे.
की एखाद्या शेतकऱ्याला नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प या योजनेसाठी अर्ज करायचा तर ती प्रक्रिया नेमकी कशी असणार?
याच्यामध्ये अर्ज करत असताना मी जसं सांगितलं तुम्हाला की गावामध्ये जी ग्राम कृषी संजीवनी समिती आहे त्या समितीकडे शेतकऱ्यांनी अर्ज करायचा आहे. याच्यामध्ये ग्राम स्तरावरती समूह सहाय्यक कृषी विभागाच्या योजनेमधून या योजनेमधून त्या ठिकाणी घेतलेले आहेत. त्याचबरोबर कृषी विभागाचे कृषी सहाय्यक आहेत, या सर्वांच्या माध्यमातून त्यांचा अर्ज शेतकऱ्याचा पोर्टलवर, त्याला DBT portal develop केलेला आहे, त्या DBT पोर्टलवरती शेतकऱ्यांनी अर्ज ऑनलाईन करायचा आहे. आणि अर्ज केल्यानंतर मग त्याची जी पुढची प्रोसेस आहे त्याच्यामध्ये त्याची स्थळ पाहणी असेल, स्थळ पाहणी केल्यानंतर त्यांनी जी बाब राबवायची त्या बाबीच्या संबंधित जे काही डॉक्युमेंट्स आहेत ते कागदपत्र अपलोड केल्यानंतर त्या बाबीसाठी मंजुरी देणं, मंजुरी दिल्यानंतर त्याचं बिल किंवा इनव्हॉइस जे काय आहे ते अपलोड करणं, मोका तपासणी करणं आणि मोका तपासणी केल्यानंतर अनुदान मिळेपर्यंत जे काही डेस्क आहे त्याच्यामध्ये जवळपास 8 डेस्क आहेत राज्यस्तरापर्यंत, त्या सर्व डेस्कवरून ही प्रोसेस पुढे होत जाणार आहे. आणि ह्या योजनेमध्ये सर्वात महत्त्वाचं असं आहे की कुठल्याही प्रकारचं हार्ड कॉपी म्हणजे कुठल्याही कागदपत्राची कॉपी कृषी विभागाच्या कुठल्याही माणसाकडे देण्याची आवश्यकता नाही. शेतकऱ्यांनी एकदा त्याचा अर्ज ऑनलाईन केल्यानंतर संबंधित पोर्टलवरूनच त्याचे अनुदान मिळेपर्यंतची प्रोसेस होणार आहे.
तर शेतकऱ्याचा वैयक्तिक विकास होण्यासाठी किंवा शेतकऱ्याला वैयक्तिक पातळीवरती कशी ही योजना घेता येईल याबद्दल आपण पाहिलं. तर गावाचा सर्वांगीण विकास होण्यासाठी नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्पामार्फत काय बाबी या राबवल्या जातात आणि 2024 पर्यंत पहिला टप्पा जो काही झाला त्या टप्प्यामध्ये जे काही बाबी राबवल्या गेल्या तर त्या बाबींपेक्षा या दुसऱ्या टप्प्यामध्ये कुठल्या गोष्टींवर भर देण्यात आला त्याबद्दल थोडक्यात सांगा.
या टप्प्यामध्ये वैयक्तिक लाभाच्या योजनेबरोबरच गावाच्या सर्वांगीण विकासासाठी गावातील जे काही नैसर्गिक साधन संपत्ती आहे त्याच्यामध्ये माती आणि पाणी या दोन्हीचं संवर्धन करण्यासाठी गावातील जे काही पडणारा पाऊस आहे गावामध्ये, त्या पडणाऱ्या पावसाचं संवर्धन करण्याचं काम या योजनेच्या माध्यमातून होणार आहे. त्याच्यामध्ये सर्वात महत्त्वाची जी बाब आहे, माथा ते पायथा क्षेत्र उपचाराचे जे काही काम आहेत त्याच्यामध्ये क्षेत्र उपचारामध्ये CCT असेल, डीप CCT असेल, ढाळीचे बांध असतील, कंपार्टमेंट बंडिंग असेल, या बाबीचा समावेश आहे. आणि ओघळ नियंत्रणाच्या बाबीमध्ये त्याच्यामध्ये माती नाला बांध आहे, सिमेंट नाला बांध आहे, त्याचबरोबर गॅबियन आहेत, दगडी बांध आहेत, हे सर्व बाबींचा समावेश याच्यामध्ये होणार आहे. याचा उपयोग असा होणार आहे की गावासाठी लागणारं जे काही पाणी आहे, वॉटर बजेटच्या माध्यमातून पाण्याचं एकूण वापर गावासाठी किती लागणार आहे, गावाच्या शिवारामध्ये पडणारं पावसाचं पाणी किती आहे आणि त्या पडणाऱ्या पावसाच्या पाण्यापैकी वाहून जाणारं पाणी किती आहे. कारण यापूर्वी बऱ्याचशा योजनेमध्ये गावामध्ये काही स्ट्रक्चर झालेले आहेत, त्या स्ट्रक्चरमध्ये अडवलं जाणारं पाणी आणि इतर उरलेलं जे काही पाणी आहे ते गावातील शिवारातून पाणलोटाच्या माध्यमातून वाहून जात असतं. मग हे वाहून जाणारं पाणी अडवण्यासाठी या सर्व बाबींचा अवलंब माथा ते पायथा अशा प्रकारे या योजनेमध्ये करण्यात येणार आहे. आणि याचा फायदा नक्की शेतकऱ्याला असा होणार आहे की पाण्याची उपलब्धता गावाच्या शिवारामध्ये जास्त प्रमाणात होऊ शकते. त्याचबरोबर आपल्याला माहिती आहे की मातीचं संवर्धन करण्याची गरज फार मोठी आहे. मातीचं संवर्धन या प्रकल्प या योजनेच्या माध्यमातून या बाबी राबवल्यानंतर शेतकऱ्यांचं होणार आहे.
तर आता सर आपण नानाजी देशमुख कृषी संजीवनी योजनेबद्दल सविस्तर माहिती पाहिली, तर तुम्ही आता शेतकऱ्यांना काय आवाहन कराल?
मी शेतकऱ्यांना एकच आवाहन करतो की योजना फार महत्वाची आहे आणि या योजनेच्या माध्यमातून पुढच्या पिढीसाठी काहीतरी देणं आपण लागतो. या माध्यमातून या सर्व नैसर्गिक साधन संपत्तीचं संवर्धन करण्याचं काम आपण करणार आहोत आणि त्याचबरोबर वैयक्तिक लाभाच्या योजना पण याच्यामध्ये आहेत. तर जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी याच्यामध्ये सहभाग घेऊन गावाच्या एकूण सर्वांगीण विकासासाठी, आपल्या वैयक्तिक विकासासाठी या योजनेचा लाभ घ्यावा असं आवाहन मी या ठिकाणी आपल्याला करत आहे.
सर, तुमचं खूप खूप मनापासून धन्यवाद. तुम्ही तुमचा वेळात वेळ काढून आमच्या ऑर्गॅनिक कट्ट्यासाठी तुम्ही नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प योजना ही पूर्णपणे सांगितली. तर मंडळी, अशा पद्धतीने आपण ही योजना सविस्तरपणे पाहिली आहे. तर मंडळी, तुम्ही पहिल्यांदाच ऑर्गॅनिक कट्ट्यावरती हा व्हिडिओ पाहत असाल आणि अजूनही ऑर्गॅनिक कट्ट्याला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करून घ्या, कारण असेच नवनवीन माहिती देणारे व्हिडिओ, सेंद्रिय शेतीची विविध योजनांची माहिती देणारे व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचत राहतील. तर चला भेटत राहूया आणि बोलत राहूया. तोपर्यंत धन्यवाद.